मुंबईत इंडिया आघाडीची काल झालेली जी सभा ती एक प्रकारे फॅमिली गॅदरिंग होती. आपकी बार तडीपार म्हणणाऱ्यांना लोकांनी आधीच तडीपार केलेले आहे. सभेत आलेल्या नेत्यांना त्यांच्या राज्यातील लोकांनी देखील तडीपार केलेले आहे. स्टॅलिन यांनी हिंदू धर्माचा अपमान केला, राहुल गांधी यांनी सावरकरांचा अपमान केला. अशा लोकांसोबत बसण्याची वेळ काही लोकांवर आली, ही अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे, असे म्हणत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरेंवर निशाणा साधला. म्हणून कालचा दिवस काळा दिवस. मुख्यमंत्री शिंदे पुढे बोलताना म्हणाले की, काल राहुल गांधी यांच्या सभेचे चित्र एका म्हणीप्रमाणे होते. असे म्हणतात की, कहीं से थे, कहीं से रोडे, भानुमती का कुणबा. या म्हणीप्रमाणे नैराश्य चेहऱ्यावर असलेले लोक, कोणी बिहार, उत्तर प्रदेश, कोणी काश्मीरमधून जे तडीपार झालेले व हद्दपार लोकांनी केले ते लोक एकत्र आलेले होते. त्यांच्या चेहऱ्यावर काल सरळ सरळ दिसत होते. म्हणून कालचा दिवस हा काळाचा दिवस आहे, असेच आम्ही म्हणतो.